नमो पार्वती पते हर हर महादेव. खतरनाक मध्ये गर्दी आहे लय जास्त.
अभी ठीक है थोड़ा.
ए, मेरे को दे दो. आ जाना भाई, डमरू आ जाना. ही बघा बघा, ही डमरू या आणि ही सायकलीवर यात्रा करतोय. मी एक लय जास्त भारी ठिकाण आणलंय, तुम्हाला दाखवू का ठिकाण ते. म्हणजे एक असं जे खाल्लं दिसतंय नाही ते म्हणजे एक वेगळं दिसतं, कधी नाही बघितलं म्हणून त्यांना जरा दिसायला लागलाय. बघाय तयार राहा. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH45 rider, स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मी काल रात्री पाठीमागे एक कॅम्प घेऊन थांबलेलो 100 रुपयामध्ये. दोस्ताला एका म्हणलं मला दे 100 रुपयामध्ये. मग ती सायकलवाल्यांवर दया करतात लय, पहाडी लोक असती सायकलवाल्यावर दया करतात लगेच आणि देते ती, काय अडचण नाही. ते मला आता पैसे देऊन थांब म्हणलेला. रात्रीच्या माझं पाय हे लय जास्त दुखायला लागले होतं, माझ्या पाय पाय तळवं सुजलेलं माझ्या पायाचं. मी शूटिंग नाही काढली, मी फटाफट माझ्या पायाला क्रीम लावली वाहून तसली. मग माझा थोडं पाय वसरला थोडा थोडा. आणि मग आता सकाळ सकाळ 7 वाजले, 7 वाजता निघलोय. आणि मंदिराचा शेंडा दिसतो तेव्हा मला वर तिकडे एक मंदिर आहे, तिकडे शेंडा दिसतो. आणि सकाळ सकाळचा ही व्ह्यू बघा फक्त कसा दिसतो एकदा ते बघितलं कसं आहे असं या. चला निघू. माझा खांदा लय जास्त दुखायला लागला. काल रात्री जी वाकडा होत्या का नाही पांघरून घ्यायच्या, पांघरुणाच्या वाकडा असते ती होत्या गाद्या, ते गाद्या माझ्या पडल्या खांद्यावर, रातभर तसंच राहिलं. सकाळ सकाळ मला हात हलवाय ना कसा, आता थोडा हात गोल गोल भिंगून गोल गोल भिंगून कसं तरी आता थोडं नीट झालं या, तरी पण दुखतं या. आपण एक अर्धा तास मंदिरामध्ये पुसतो या, लईच भारी वाटायला लागलंय. हेलिकॉप्टर आले, तुम्हाला हेलिकॉप्टर दाखवतो, थांबा समजायला. मला हेलिकॉप्टर लँडिंग व्हायच्या टायमिंगला ना मला तिला जास्त भारी वाटतं बघायला. थांबा तुम्हाला दाखवतो आलं बघा, हे बघा आलं, हे बघा, हे बघा. हवा समधी माझ्यापर्यंत हवा आहे ती समधी. हे ज्या वेळेस असं गोल बिंगून निघता नाही, ज्या वेळेला असं गोल बिंगतं आणि मग माघार येतं, ती सीन बघायला मला खरंच लय जास्त आवडतो. तुम्हाला दाखवतो एका मिनिटात, थांबा.
ही बघा, हा पूर्ण हवा इकडे येत होती. त्याचं ती गोल भिंत ना, तो गोल भिंत मग नंतर माघार निघतं. ते सीन बघायला मला लय आवडतो. गेलं लांब, आपण पण एक दिवशी घेणार. चला, अवकाशाच्या बाहेर आहे आतापर्यंत, अवकाशाच्या बाहेर आहे, पण ज्या टाइमला येईल पैसे ना त्यावेळेस आपण हेलिकॉप्टर घेऊ. आज दर्शन करायला निघालो. चला, ही बघा बघा इतकी गार्ड आहे तिथं आणि आता सीन आहे पुढल्या बघा. ही बघा इकडे भैरवांचं मंदिर आहे जी इथली रक्षा करतं. आणि ह्या इकडे बघितलं ना, हे बघा इकडं इकडे दर्शन इथनं टोकन घेतली, इथनं असंच लाईन लागते इकडं. आणि मी ह्या रस्त्याने निघालो, मी पायऱ्यांना निघालो, सफाईनं निघालो मी. राईटला वळायला सांगितलंय. हो ती बघा मंदिर तेव्हा दिसलं, तो तिकडे वर लास्टला आहे. चला फायनली पोचलो मी. सध्या आता 8 वाजून 1 मिनिट झालं. आणि गेल्या वर्षी जेव्हा मी आलतो ना त्यावेळेस रात्रीच्याला 11 वाजून 24 मिनिट मी इथं पोहोचलेलो आणि असला का 8 वाजून 1 मिनिट पोहोचलो या. तर फायनली भावांनो हात दुखायला लागलं पाक, सायकल ढकलून ढकलून मी इथं पोचलो. तुम्हाला समजायचं प्रेम भावना समजायचं राहून द्या. आणि सध्या बाबा केदारनाथ दर्शनाला आलोय भावांनो मी. बोलो हर हर
महादेव.
मंदिराच्या पाठीमाग आलतो, म्हणलं टेंट लावायचा जागा असून इकडे कोणी टेंट नाही लावला. तर ह्याच्यावरून हे समजतं की इथं टेंट कोणीच लावत नाही. तर हे बघा इथं समोरच मंदिर आहे बघा, हे तर पाठीमागं भीमशिला आहे, इकडे कोणी टेंट नाही लावलेला. मेन गोष्ट म्हणजे इथं मोबाईल नेटवर्क आहे ना, आता एअरटेलचं नेटवर्क चालत नाही वर. गेल्या वर्षी चालत होतं पण या वर्षी चालत नाही आता. सायकल तेव्हा तिकडल्या कोपऱ्यात उभा केली तेव्हा ती सायकल दिसते मला, तिथं सायकल आहे तेव्हा सायकलला माणसं बघतात या एकदम तिकडल्या कोपऱ्यात या. आणि मला आता टेंट लावायला तिकडे कुठं जागा बघतो इकडल्या साईडला वरल्या, इकडे टेंट लावलं तेव्हा सायकलवाल्यांना तेव्हा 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 झेंडा दिसला बघा तेव्हा एक मला तिथं सायकलवाला दिसते ते बघते तेव्हा बघू द्या मला कुठनं नेमकं सायकल आणली यांना वर जाऊन बघतो. इथं टेंट लावायचं आपल्याला तिथं तेव्हा ती माझ्या मित्रा सायकल येतं, ती आता काय तिथं नाही साईडला दिसत नाही तिथं. आता मी इथं हे मारताय माकडाला मारताय, कशाला बिचारा कशाला आणि बिचाराला धरताय.
माकडाला मारतोय कुशल. <laughs> काय अत्याचार करते राव माणसं.
वो लगाते हुए आ रहे हो उधर से हटवा देंगे, इधर लगा लो मेरे पास।
कहाँ पे जगह है भाई? मैं बहुत बड़ा फैन हूँ यार भाई आपका, मैं बहुत बड़ा फैन हूँ भाई, एक सेल्फी चाहिए यार.
आ रहा हूँ मैं।
<laughs> भाई एक सेल्फी चाहिए, एक सेल्फी चाहिए मुझे.
याद तो था, मैंने कहीं देखा है लेकिन माइंड से निकल चुका था।
बट एक सेल्फी चाहिए मुझे यार आपके साथ.
कैसी बात करते हो यार।
मैं कुछ देर पहले मिला था, लेकिन भाई बोले मैंने आपको कहीं देखा. अरे मैं बोला कोई नहीं देखा, कहीं नहीं देखा है.
एक साल पहले देखा था बद्रीनाथ से आते हुए ना।
बिल्कुल. और भाई के और मेरी काफ़ी पुरानी दोस्ती है, तो अभी यहाँ पे मिल गए. मुझे मालूम था भाई यहाँ पे एक आए तो होंगे, तो सोचा चलो मिल लो. अरे किसी के साइकिल चोरी गई है क्या एक 3-4 दिन पहले?
साइकिल चोरी नहीं हुई, मोबाइल चोरी हुआ। हाँ, उड़ीसा का एक भाई था, उसका फोन आईफोन 15।
अच्छा, हमारे महाराष्ट्र का एक बंदा था कुणाल गुदले बोल के, उसका साइकिल चोरी हो गया.
हाँ, नीचे से हुआ होगा, यहाँ से नहीं।
नहीं, यहाँ से ऊपर से हुआ है शायद, उस तरफ उसने टेंट लगाया था मेरे ख्याल से.
अच्छा नहीं, उसने तो मेरे को बताया नहीं।
फिर वहाँ से। और इसकी सबसे खासियत बात बताओ, इसके पास है भाई ये देख लो डमरू ना, ये जो हाथ पे ये सब है इसका ही है,
डबरू। <laughs> हाँ हाँ। <laughs> नहीं नहीं, ये तो मेरे एलर्जी हुआ था, अभी ठीक है थोड़ा।
घुसता है अंदर में. ये मेरे को दे दो, आ जाना भाई डमरू आ जाना. ही बघा बघा, ही डमरू या आणि ही सायकलीवर यात्रा करतोय हे कबूतरला घेऊन. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, ही लय भारी कबूतर आहे, ही फालतोय. ही भाऊ घरी जर गेला असता ना तर मी याचा व्हिडिओ बघत होतो पहिलं. आणि हे फालतू आहे ना भाई के मुंह का यही पानी पीता है भाई.
इसको पैक करो। <laughs>
<laughs> मुंह के अंदर अगर भाई अगर हे तोंडात पाणी ठेवलं नाही, तोंडातलं पाणी बाकी कबूतर पितं. लय भारी कबूतर आहे.
इसको पैक करो, मेरे वाले में रह लो, ठीक है, आराम से।
गुटर गो गुटर गो गुटर गो गुटर गो,
कुटर को आ आ ले आ आ
बहुत अच्छा. गुटर गो तो तेरा मालिक गया.
आजा
आजा जा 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 कबूतर जा जा, नहीं जाएगा उसको मैं अच्छे लगने लगा हूँ.
आ आ आजा रे। हल्का ऐसे करो, देखना आएगा। जोर से करो थोड़ा, ऐसे उड़ा दो, और जोर से ऐसे करके लंबा करके करो थोड़ा।
लंबा ऐसे ये बघा.
हाँ करो। आ आए।
<laughs> अरे साइकिल उसको लगता है यही साइकिल है.
साइकिल को ज्यादा जानता है ना मेरी।
चल आजा चल.
डबरू भूल गया क्या मेरे को? यूं मैं इधर इधर आजा आ
<laughs> ये मस्त आहे.
इसको।
मंदिराच्या पाठीमागे टेंट लावताना आपल्याला आपल्या पुण्यामधले भाव भेटले, त्यांच्याकडून मी ही ताडपत्री घेतली. या म्हणलं आता आतमध्ये टाकून घ्यावं, कारण रात्री जर पाऊस आला तर खालनं पाणी येईल. पाणी जर आपल्या टेंटमध्ये येत नाही तरी पण सेफ्टीसाठी असं म्हणून. भाव कुठला आहे, कुठं राहिलाय?
हड़पसर.
हडपसरला. हडपसरला येतो या 15 दिवसामध्ये फोन करतो आल्यावर. <laughs> भाई काय चाललंय?
कवा आला होता इथं? कवा आला होता? काल आलाय काय? आज निघाला पण लगेच? हां, मला पण बोलवलं आहे. मला पण एका वर्षामध्ये पहिल्यांदा घरी बोलवलं आज. मला पण जायला लागतंय. तर मित्रांनो सध्या त्या टेंट लावला या, समजा सामान तिथं वाळा टाकलं. मी आंघोळ करून आलो, ग्लेशियरच्या पाण्यामध्ये आंघोळ करून आलो या. तिकडेच लाग भंडारा चालू आहे आणि तिथं नंतर वर बघितलं ना, तिकडं भैरवनाथचं मंदिर आहे. जाऊ तिथं नाश्ता करूया. डमरू तयार होतो या. डमरू जसा तयार होऊन त्यायचं नंतर लगेच आम्ही नाश्ता करायला निघालो. इकडं जेवण करतो, जरा थोडं बरं वाटेल. हे देखलो डमरू आ जाओ, डमरू आ जाओ, डमरू आ जाओ, आ जाओ आ जाओ. नहीं आएगा, मालिक के पास जाएगा. <laughs> मंदिरच्या साईडला असा भंडारा चालू आहे एकदम मस्त मध्ये. भात आणि भाजी चालू आहे मस्त मध्ये. हे जेवण करतो आणि नंतर मग पुढे जातो. हे बघा असं काहीतरी एकदम भारी या. मंदिर साईडलाच आहे, मंदिर पुढल्या साईडला इकडं नितनं मधनं यायचं आणि इथं घ्यायचं मस्त मध्ये. बघा एकदम भारी, काय टेन्शन नाही. रस्ता बघून तुम्ही समजलं की मी कुठे निघालो होती. आत्ता सध्याला मी भैरवनाथाच्या मंदिराकडे निघालोय आणि मग मंदिराकडून जाऊन जर काही इकडे वर जायला आलं नाही, तिकडे वर पण जाणार नाही, पण आधी मंदिराकडे जाऊ. चला, लय नाही, एक अर्धा पाऊण किलोमीटर आहेत ना, पण वरनं जे व्ह्यू दिसतो ना एका साईडचा खाल्ला, ते लय अमेझिंग आहे. चला ती आता ही रस्ता आहे, त्याचा रस्ता नवीन म्हणतो, जी खालनं गौरीकुंडमध्ये येणार ना, ती गौरीकुंडमध्ये येणार नवीन रस्ता आहे. आणि जी वासुकी तलावाचा रस्ता नाही, ते वासुकी तलाव असा जाणार रस्ता, हे जातो वासुकी तलाव. ही मधला रस्ता असाच वर वासुकी तलाव जातोय आणि ही इकडं असंच इकडे डोंगराकडे जातोय असं वाटतंय. वासुकी तलाव ह्याच्या वर आहे इकडं, तर ती रस्ता आहे वासुकी तलाव जायला. माझा नाचा जायचा, पण माझी तब्येत खराब असल्यामुळे मी जायना या. खाना दुखतो या. वर जायचं म्हणल्यावर जास्त धरत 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 जायला लागतंय ना, त्यामुळं. आणि तिकडं बघितलं ना, समजा टेंट दिसेल तुम्हाला, गुलाबी, निळं, पिवळं, हिरवं, समजा टेंटच आहे तिकडं. लोकल माणसांना आपल्या टेंट लावले तिकडं. बाकीचं जे इथल्या लोकल माणसांना लावले ना, ते इथलं टेंट आहे. आपल्या जे ट्रॅव्हल्स माणसं ना, तेव्हा ते त्यांना लावलेलं टेंट ते तिकडं आहे. ते आधीमध्ये कुठं कुठं लावलेलं ते तिकडे टेंट आहे त्यांना, रस्त्यावर लावले काय काय त्यांना. आणि मंदिर फक्त जवळ इथं राहिलं आहे, फक्त आणि फक्त 200 मीटर. हां चला, जी इथं भैरवनाथ आलं, जे तेल जे चढते ना, ते तेल लोक ओघळ बघायचो किती खाली आलतं बघा, इथपर्यंत आलतंय खाली, इथपर्यंत बघा सगळं ओघळ बघितलं का <laughs> किती आलतंय खाली. आणि इथून जायचंय आपल्याला तिकडे वर जायचंय आणि तिकडून जात नंतर मग आपल्याला वर तिकडे वर जायचं आहे. चला मी बघतो हेलिकॉप्टर खाली बघितलं ना, तिकडं आपल्याला मंदिर दिसतंय एकदम मस्त मध्ये. तो हेलिकॉप्टर बघा, दोन आलं, 4 हेलिकॉप्टर आहे ती बघा, फेरावर नेत ती.
पहिलं नुसतं इथं मंदिर होतं, पहिलं नुसतं इथं मंदिर होतं, इथं काहीच नव्हतं. पण आता नंतर तुम्ही बघताय गाव बसल्यानं बसलाय. आणि 2030पर्यंत एक माझा अंदाज आहे, 2030पर्यंत इथं तुम्हाला एक लई मोठी सिटी दिसणार, लई मोठी सिटी. जसं कसं काठमांडूमध्ये कसं काठमांडूमध्ये कसं पशुपतीनाथाचं मंदिर आहे, त्याकडनं कशी इतकी मोठी सिटी आहे, तसं इथं एक दिवशी सिटी बनणार आणि बनाय पण लागली. हे बघा तुम्ही, बघा एक दिवशी इतक्या मोठी सिटी इथं, नंतर नाही इथं ही माझा 2030मध्ये व्हिडिओ बघा, ही इथपर्यंत लांब लांबपर्यंत तुम्हाला बिल्डिंग बिल्डिंग दिसणार, मोठ्या मोठ्या लांब लचक. तिकडं लांब मागं तेव्हा तिकडे पण काम चालू झालं आहे, लांब मोठ्या मोठ्या अशा बिल्डिंग वाढण्याकडे माणसं. माझं एक म्हणणं येतं की देवाच्या ठिकाणं देवच ठेवावं फक्त, एक माझं एक म्हणणं येतं. मी एक लई जास्त भारी ठिकाण आणलं आहे, तुम्हाला दाखवू ठिकाण ते. म्हणजे एक असं जे खाल्लं दिसतंय नाही ते म्हणजे एक वेगळं दिसतं, कधी नाही बघितलं म्हणून त्यांना जरा दिसायला लागलाय. बघाय तयार राहा. 1 2 3. काय राव भारी नजारा दिसतो या, कितली भारी, किती भारी दिसतो या. तिकडल्या साईडला बघा की टेंट लावलं, समजा टेंट आहे तिकडल्या जागेला. तिकडल्या साईडला हेलिपॅड, तो हेलिकॉप्टर जाते वरून, ती यायचा रस्ता या. आणि तेव्हा तिथं बाबा केदारनाथचं मंदिर आहे. इकडल्या साईडला बाबा भैरवनाथचं मंदिर आहे. आणि तेव्हा तिकडं गेल्या वर्षी महापूर आलता तिकडं पाठीमागनं, असं काहीतरी काय आहे. तिकडे हेलिपॅड बांधलेलं आहे नवीन. लई भारी वाटतं इथे येऊन, मन प्रसन्न होऊन गेलं इथे येऊन माझं. <laughs> लईच भारी वाटायला लागलं आता. खतरनाक पाऊस चालू झाला राव. आता भिक्त भिजून मग झालं मी, माझ्यापाशी नंतर कपडे पण नाही ते बदलायला. पाऊस एकदम खतरनाक चालू झालाय बघा बघा. समधी माणसं आतमध्ये थांबली ते बघा बघा. लई जास्त झालाय पाऊस चालू ते बघा, समधी माणसं. या पाय शेकायला ही बघा माझ्या पायाची अवस्था आहे बघा. आपला दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी मी टोकन काढलंय. हे बघा मी टोकन काढलंय 7:53 मी काढलेलं टोकन आहे. हे मला टायमिंग दिलंय 2 ते 3च्या दरम्यान तुमचं दर्शन होईल. आता म्हणजे 2ला काहीतरी 12ला का काहीतरी दर्शन बंद होतं या, तरी पण टोकन दिलंय. आता पुढे जाऊन बघायचं काय आहे ते. माणसं म्हणते लाईनमध्ये लागून काय फायदा नाही, तुम्ही कशाला लाईनमध्ये लागलाय आता इतके उशीर तुम्हाला टोकन दिले तर खरं काय आहे ते पुढे जाऊन बघू आता आपण. हे बघा लांब लचक लाईन आहे बघा, समजा अशी फिरून लाईन आहे. तेव्हा इथं वर उम आहे, इथं वर उम आहे. तेव्हा इकडं पाठीमागं अशी कोण लाईन चालू झाली बघा. लई जास्त गडबड केली तेव्हा जाऊन कुठं मला दर्शनाला लाईनला लागली बघा इतक्या मोठ्या बघा. आजची का आतमध्ये आलो, नाहीतर मला सांगितलं 2 ते 3, पण मला वाटत नाही, मला वाटतं 1-2 तास आतमध्ये होऊन जाईल माझं दर्शन. चला बघू तरी.
खतरनाक मध्ये गर्दी आहे लय जास्त. सध्या सिच्युएशन लय बेकार झाली इथं. पाऊस निब्बर चालू झाला या आणि लोक सगळी भिजती बघा. ह्या सगळं पुढे बघा. मंदिर बंद झालंय 12 वाजता, आज लागे एक वाजले या. माझ्या म्हणणं अजून एक अर्धा पाऊण तासामध्ये इथं मंदिर उघडतेली, त्यानंतर जातेली. पाऊस लय चालू झालाय भयंकर मध्ये राव. काय कोणाला थांबायला ज्या नाही, उभं राहायला नाही. तेव्हा हे भाव तर समजाच भिजला हवा, समजा भिजल्या तेव्हा. अजून पाऊस चालू आहे. मी सकाळी 7 वाजता लाईनमध्ये लागलो, अजून लाईनमध्येच आहे मी. तर काय खाल्लं नाही ना काय नाही. बरं तर सकाळी एक समोसा तर मी खाल्ला होता. सिच्युएशन लय बेकार झाली आहे. भाई कैसा लग रहा है? <laughs> भयंकर सिचुएशन है लय. ये देख लो भाई, बारिश अभी बहुत ज़्यादा तेज़ हो रखी है. सभी लोग रेनकोट पहन के जादू बन चुके हैं. 1.5 घंटा हो गया मंदिर बंद है, क्या करे समझ नहीं आ रहा भाई. ये देख लो भाई लोग, भयंकर सिच्युएशन आहे गडी लय. ही बघा, माणसं दिसते ती या, बरीच माणसं भिजले ती या. माझ्या पैसे तर काहीच नाही, रेनकोट नाही काय नाही. बोल काय. हर महादेव, हर हर महादेव, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
ओपन हो गया क्या? ओपन हो रहा है क्या?
इतकं सोपं नाही केदारनाथमध्ये येऊन दर्शन करायचं, लय अवघड आहे खरंच. जास्त टोकन घेऊन दर्शन करणं म्हणजे लय अवघड आहे. हे बघा, बघा, सकाळी 7 वाजता लाईन मध्ये लागलोय, आतला 3 वाजले ते अजून दर्शन नाही झालं. आज एक मंदिराजवळ आलोय बघा, आहे का. आणि गर्दी इतकी भयंकर आहे का नाही, अयो माणसं, अयो काय बी होतंय. ही बघा बघा, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी दाखवायचं आहे. एकदम भारी आणि एकदम अप्रतिम दर्शन झाल्यानंतर ऊन पडलंय, मौसम एकदम साफ झालाय. आणि त्यानंतर ना जी पाठीमागे जी बघण्याचा नजारा आहे ना ती अप्रतिम आहे. चला दाखवते एका मिनिटात. ही बघा, एकदम मोठं मोठं ग्लेशियरचं डोंगर आणि ह्याला म्हणते खरा स्वर्ग. आणि ह्या स्वर्गाच्या मध्ये असणारं ही मंदिर जे की केदारनाथला अर्पित आहे. आणि खरंच खूप जास्त भारी वाटतं या. फरशातलं गरम पडल्या लगेच पायावर भारी वाटायला लागलं माझ्या. फरशा गरम पडल्या ते बरं वाटायला लागलं आता. हो पण थंड बसते अजून. हाय काही ओलं झालंय माझं समजा का अंग. दर्शन झालं माझं, पण मला शिवलिंगला हात लावायला मिळणार नाही. मला शिवलिंगला हात लावायचा आहे, त्यासाठी दर्शन बघू ती कसं करायला लागतंय बघू द्या एकदा. हे बघा माझं नशीब लय चांगलं आहे, मला आरती गवली आज. बघा आरती चालू आहे बघा संध्याकाळी 6चे. बघा बघा कसा नजारा आहे.